नमस्कार.
नमस्कार.
आज आपण महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या आणि आता बऱ्याच चर्चेत असलेल्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, तुकडेबंदी कायदा.
हो, अगदी. हा कायदा, त्याची मूळ कल्पना काय होती, तो का आणला गेला आणि आता तो रद्द का केला, यावर आपल्याकडे बरीच माहिती आहे.
बरोबर. आपला उद्देश हाच आहे की हा कायदा म्हणजे नेमकं काय होतं, त्याची गरज का होती आणि त्याचे परिणाम काय झाले आणि आता तो रद्द का झाला, हे सगळं समजून घेणं.
हो, कारण जमिनीचे कायदे थेट आपल्या मालमत्ता हक्कांवर परिणाम करतात, वारसा हक्कांवरही.
अगदी. त्यामुळे हे महत्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
निश्चितच. तर तुकडेबंदी कायदा, याला Fragmentation and Consolidation of Holdings Act असंही म्हणायचे. त्याचा मुख्य उद्देश होता की शेतजमिनीचे वारंवार तुकडे होऊ नयेत, म्हणजे खूप लहान तुकड्यांमध्ये विभाजन थांबावं.
अच्छा, म्हणजे विभाजन थांबवण्यासाठी काही किमान मर्यादा ठरवली होती का सरकारने? जसं आपण ऐकतो 5 गुंठे, 10 गुंठे वगैरे.
हो, बरोबर. सरकारनी जमिनीच्या प्रकारानुसार, म्हणजे ती बागायती आहे की जिरायती, यावर आधारित एक किमान क्षेत्र ठरवलं होतं. त्या मर्यादेपेक्षा कमी क्षेत्राचा तुकडा असेल तर तो स्वतंत्रपणे विकता येत नव्हता किंवा त्याचं कायदेशीर वाटपही करता येत नव्हतं.
अच्छा.
यामागचा उद्देश होता की जमिनीची उत्पादन क्षमता टिकून राहावी, कारण अगदी लहान तुकड्यांवर आधुनिक शेती करणं ते आर्थिकदृष्ट्या परवडत नाही.
बरोबर, उत्पादनावर परिणाम होतो.
अगदी. आणि दुसरा उद्देश होता जमिनीच्या एकत्रीकरणाला, म्हणजे कन्सॉलिडेशनला प्रोत्साहन देणं.
एकत्रीकरण म्हणजे नेमकं काय अपेक्षित होतं यात?
थोडक्यात सांगायचं तर शेतकऱ्यांची जी विखुरलेली लहान लहान शेतजमिनीची तुकडी असतात ना, ती प्रशासनाच्या मदतीने एकत्र आणायची आणि शेतीसाठी एक सलग, मोठा आणि व्यवस्थापनासाठी सोपा असा गट तयार करायचा, हा विचार होता.
पण मुळात हे सगळं करण्याची, म्हणजे कायदा आणण्याची गरजच का पडली? जमिनीचे इतके लहान तुकडे झालेच कसे?
याला मुख्य कारण आहे आपली वारसा हक्काची पद्धत. पिढ्यानपिढ्या वारसांमध्ये जमिनीची वाटणी होत गेली.
हो.
त्यामुळे अगदी नैसर्गिकरित्या जमिनीचे लहान लहान तुकडे होत गेले. म्हणजे एका मोठ्या जमिनीचे काही पिढ्यांमध्ये अगदी छोटे छोटे हिस्से झाले.
अच्छा, म्हणजे पिढ्यानपिढ्या वाटण्या होत गेल्यामुळे इतकी गंभीर परिस्थिती आली.
हो.
आणि मग त्या लहान तुकड्यांमुळे यांत्रिकीकरण, म्हणजे समजा ट्रॅक्टर वापरायचा किंवा सिंचन करायचं, हे सगळं अवघड झालं असणार.
अगदी तसंच. आणि मग उत्पादन घटलं. शेती करणं तोट्याचं व्हायला लागलं. म्हणूनच मग सरकारला वाटलं की आता हस्तक्षेप करायला हवा आणि किमान क्षेत्राची अट घातली पाहिजे.
उद्देश तर चांगला वाटतोय.
हो, उद्दिष्ट चांगला होता, पण त्याची अंमलबजावणी आणि त्याचे जे नंतर परिणाम झाले ते मात्र थोडे वेगळे ठरले.
ते कसे? म्हणजे कायद्यामुळे नेमक्या काय अडचणी यायला लागल्या लोकांना?
सगळ्यात मोठी अडचण आली ती वारसदारांना कायदेशीर वाटप करताना.
तुम्हीच विचार करा, वारसा हक्काने प्रत्येकाच्या वाटेला येणारा तुकडा जर कायद्याने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा लहान असेल तर त्याची नोंदणीच व्हायची नाही.
तर अरे बापरे.
यामुळे अनेक कुटुंबांमध्ये काय झालंय, जमिनी नावावर आहेत पण ताब्यात नाहीत किंवा वाटपावरून वाद सुरू झाले.
खरंय. म्हणजे माझी जमीन आहे कागदोपत्री, पण मी ती वापरू शकत नाही किंवा विकू शकत नाही, तर मग मालमत्ता हक्कांवर गदा आल्यासारखंच वाटणार ना.
बरोबर. खरेदी विक्रीचे व्यवहार पण अडकले. मालमत्ता असूनही विकता येत नाही किंवा त्यावर साधं कर्जही काढता येत नाही, अशा स्थितीत अनेक लोक अडकले होते.
आणि मग यामुळे कदाचित थोडे अनौपचारिक किंवा ज्याला आपण बोगस म्हणतो तसे व्यवहार पण वाढले असतील.
हो, ती शक्यता नाकारता येत नाही. नकळतपणे त्याला चालना मिळाली असावी.
म्हणूनच मग हा कायदा रद्द करण्याच्या दिशेने विचार सुरू झाला असावा. म्हणजे शेतकऱ्यांच्या हक्कांवर बंधनं येत होती, हेच मुख्य कारण ठरलं का?
हो, ते खूप महत्वाचं कारण होतं. त्यातल्या त्यात शहरांच्या जवळच्या जमिनींना चांगला भाव मिळतोय, पण तुकडेबंदीमुळे शेतकऱ्यांना ती विकता येत नव्हती, अगदी गरज असली तरी. आणि नवीन पिढी जी कदाचित शेतीत नाहीये, त्यांना वडिलोपार्जित जमिनीचा तुकडा विकून काहीतरी वेगळं करायचं असेल तर त्यांनाही अडचण येत होती.
बरोबर.
या सगळ्याचा परिणाम म्हणूनच शासनाने 2024-25 मध्ये हा कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला.
अच्छा. मग आता हा कायदा रद्द झालाय, तर काय बदल होतील असं वाटतंय? याचा फायदा कोणाला आणि कसा होईल?
सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे जमिनीचं वाटप करणं किंवा खरेदी विक्री करणं यात आता लवचिकता येईल. वारसदारांना आता त्यांच्या हक्काची कायदेशीर वाटणी करून घेणं सोपं जाईल. जमिनीचे व्यवहार कायदेशीर आणि अधिक पारदर्शकपणे होऊ शकतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे आता व्यवहार सोपे होतील आणि लोकांना त्यांच्या मालमत्तेचा हक्क खऱ्या अर्थाने वापरता येईल.
हो.
याचा फायदा मग शेतकरी, जमीन मालक, वारसदार सगळ्यांनाच होईल आणि कदाचित ज्या विकास योजना अडकल्या होत्या त्यांना पण गती मिळेल.
हो, तशी अपेक्षा नक्कीच आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे तुकडेबंदी कायद्याचा मूळ उद्देश जरी चांगला होता, जमिनीची उत्पादकता टिकवणं, तरी तो काळानुसार अव्यवहार्य ठरला होता. उलट अडथळाच बनला होता.
त्यामुळे आता तो रद्द झाल्याने जमिनीच्या व्यवहारांमध्ये स्वातंत्र्य आणि सुलभता येईल हे नक्की.
हो, पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्की आहे.
कोणता?
कायदा रद्द केल्याने जमीन मालकांना स्वातंत्र्य मिळालं हे खरं आहे, पण भविष्यात परत जमिनीचे खूप लहान तुकडे पडून तिचा वापर शेतीऐवजी इतर कामासाठी खूप वाढणार नाही ना?
हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे एका बाजूला व्यक्तीचे मालमत्ता हक्क आणि दुसऱ्या बाजूला देशाची अन्न सुरक्षा आणि जमिनीचा योग्य वापर, यातला समतोल कसा साधायचा हा प्रश्न भविष्यात नक्कीच महत्त्वाचा ठरू शकतो. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.